नमस्कार मित्रांनो, आजपासून श्रावण महिना चालू होत आहे आणि श्रावण महिन्याच्या प्रत्येक दिवसाचं महत्त्व काय हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आजचा दिवस आहे श्रावणातील शुक्रवार. लक्ष्मीला प्रसन्न करणारे उपाय, मंत्र व गुपित गोष्टी. चला तर सुरुवात करू. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो आज आपण अशा विषयावर बोलणार आहोत जो अनेक लोकांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांतता घेऊन येऊ शकतो. होय, मी बोलतोय श्रावण महिन्यातील शुक्रवार, जो देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो. हा या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्रावणातील खास लक्ष्मीपूजनाचे उपाय, शुक्ल पंचमीला घरात लक्ष्मीचा वास टिकवण्याचे तंत्र, कोणत्या राशीवर शुक्रवारी होतो विशेष प्रभाव आणि काही अतिशय प्रभावी गुप्त मंत्र जे आजही घरात फक्त खास लोकांनाच माहिती असतात. भाग एक, लक्ष्मीपूजनासाठी श्रावणातील खास उपाय कोणते? श्रावण महिना हा शुद्धतेचा, भक्तीचा आणि आध्यात्मिक उन्नतीचा महिना मानला जातो. त्यातही शुक्रवार हा देवी लक्ष्मीचा दिवस. या दिवशी केवळ एक छोटासा उपाय ही तुमचं नशीब उजळू शकतो. चला तर मग पाहूया काही खास आणि पारंपरिक पण आजही प्रभावी उपाय. घर स्वच्छ आणि शांत ठेवा. लक्ष्मी कधीही अशुद्ध गलिच्छ वातावरणात जात नाही, म्हणून प्रत्येक शुक्रवारी घर झाडून पुसून शुद्ध करून ठेवा. अगरबत्ती, धूप, चंदन याचा सुगंध दरवळू द्या. कमळ अर्पण करा. लक्ष्मीला कमळ अत्यंत प्रिय आहे. एका तांदळाच्या थाळीत कमळ ठेवा, त्यावर लक्ष्मीची मूर्ती ठेवून पूजा करा. नारळाचा उपयोग. शुक्रवारी संध्याकाळी देवासमोर एक पूजेसाठी नारळ अर्पण करा आणि त्यानंतर नदी किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करा. चांदीचं नाणं. देवीसमोर चांदीचं लहान नाणं ठेवा. पाच शुक्रवारी पूजा करून सहाव्या शुक्रवारी ते नाणे एखाद्या गरीब महिलेला दान करा. मिठाचा उपाय. स्नानाच्या पाण्यात एक चिमूट सैंधव मीठ टाका. हे नकारात्मक ऊर्जा दूर करू शकते आणि लक्ष्मी प्राप्तीस मदत करते. भाग दोन, शुक्लपंचमीचे तंत्र. शुक्लपंचमी श्रावण महिन्यातील एक विशेष दिवस. या दिवशी केलेली पूजा शंभर पटीने फलदायी मानली जाते. घराच्या दरवाजाला हळद, कुंकू, चंदन व स्वस्तिक लावा. देवीला गुलाबी रंगाची साडी, फूल, वस्त्र अर्पण करा. संध्याकाळी एकशे आठ दिवे लावून श्री ओम श्री लक्ष्मी नमो जप करा. साखर, खवा, वेलदोडे यांचा नैवेद्य द्या. देवीला एका लहान चांदीच्या पेटीत दूध ठेवून अर्पण करा आणि ते दूध नंतर घरात सर्वांना प्रसाद म्हणून द्या. भाग तीन, शुक्रवारचा प्रभाव कोणत्या राशीवर विशेष? शुक्रवारच्या उपायांचा सर्व राशीवर परिणाम होतो, पण काही राशीवर तो विशेष दिसून येतो. वृषभ राशी. शुक्र हा ग्रह स्वामी असल्यामुळे वृषभ राशीवर शुक्रवारी केलेली पूजा विशेष प्रभावी ठरते. वैभव, सौंदर्य, आर्थिक समृद्धी मिळते. कर्क रास. घर आणि कुटुंब या राशीचे मुख्य विषय असल्यामुळे लक्ष्मीपूजनाने घरात शांतता आणि धनसंचय वाढतो. तुळा रास. तूळ राशीसाठी शुक्र ग्रह प्रमुख. शुक्रवारी गोड बोलणं, सुगंधाचा वापर, पांढरे वस्त्र यांचा फायदा होतो. मीन राशी ही आध्यात्मिक राशी आहे. श्रावण शुक्रवारी जप, ध्यान, पूजन यामुळे लक्ष्मी आणि संतोष दोन्ही मिळतो. तुम्ही या राशीमध्ये नसला तरी चिंता नको. श्रद्धा आणि नियमित असले तर कोणत्याही राशीला याचे पूर्ण फायदा मिळतो.
नंबर चार, गुप्त मंत्र आणि लक्ष्मी मंत्र. शुक्रवारी मंत्रोच्चार केल्यास देवी लक्ष्मी अधिक प्रसन्न होते. श्री सुक्तातील गुप्तयंत्र. पद्माने पद्म उरु पद्मश्री पद्मसंभवे त्वं मा भक्तु लक्ष्मी अग्नपाग्न पद्मालिनी हा मंत्र सौंदर्य, ऐश्वर आणि स्त्री सौभाग्यासाठी वापरला जातो. लक्ष्मी मूलमंत्र श्री ह्रीं क्लीं लक्ष्मी नमः हा एकशे आठ वेळा जप करावा, विशेषतः संध्याकाळी दिवे लावून. गुप्त साधना मंत्र. मित्रांनो, ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलाय नमः प्रसिद्धे प्रसिद्धे श्रीं ह्रीं श्रीं ओम नमः हा मंत्र दर शुक्रवारी सकाळी दोन एकवीस वेळा जपल्यास सौख्य आणि धनलाभ होतो. भाग पाचवा, शेवटचा विशेष उपाय मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. मित्रांनो, दर शुक्रवारी एक चांदीचं किंवा तांब्याचं लक्ष्मी यंत्र तिजोरीत किंवा देवघरात ठेवा. घरी एक छोटा झाडू देवीसमोर ठेवून त्याचं पूजन करा. याला लक्ष्मी झाडू म्हणतात आणि लक्ष्मी घरात राहते अशी समजूत आहे. शुक्रवारच्या रात्री घरातील सर्वात वृद्धी स्त्रीच्या हातून तिळाचं तेल लावून तोंडावर हात फिरवा आणि त्या स्त्रीच्या आशीर्वादानं दिवस समाप्त करा. तर मंडळी, हे होते श्रावण महिन्यातील शुक्रवारी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठीचे अत्यंत प्रभावी उपाय आणि मंत्र आणि तंत्र. तुम्ही जर या गोष्टीच्या श्र या गोष्टी श्रद्धेने आणि मनापासून केल्या तर नक्कीच घरात समृद्धी, सुख, शांती नांदेल. मित्रांनो, हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आज आहे श्रावण महिन्याची सुरुवात, तर आपल्याला प्रत्येक दिवसाचे अपडेट्स असेच भेटत राहतील. तर पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.